मुलगा पडले मागं आणि तुम्ही थांबता इथं.
हा, गाडी इथं. हा, कारण काय? गाडी मी ते काय ब्रेक लागली नाही जाग्यावर गाडी?
अहो, तुमचं काम नाही का त्याला दरवाजा बसवायचा?
आणि हा, इथं तुम्हाला बस थांबवायची गरजच नाही, मुलं उतरायचा संबंधच येत नाही.
मग गाडी तुम्ही साठच्या स्पीडने पळवता शाळेत.
स्कूल बस मधून खाली पडून एका शाळकरी मुलाचा मृत्यू झाल्याची धक्कादायक घटना समोर आली. ही घटना आज दिनांक आठ एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी बसवेश्वर तांड्याजवळ घडली. मिळालेल्या माहितीनुसार बसवेश्वर तांड्याजवळील बेलाटी रोड येथील कोळी वस्ती स्कूल बस मधून पडून एका तेरा वर्ष शाळकरी मुलाचा मृत्यू झाला. त्या मुलाचे नाव अनुराग तिप्पण्णा राठोड, वय तेरा, राहणार बसवेश्वर नगर, शेगाव तांडा, सोलापूर असे आहे. सदरील मुलाच्या डोक्यास गंभीर दुखापत झाल्याने त्यास उपचाराकरिता सोलापुरातील शासकीय रुग्णालय अर्थात सिव्हिल हॉस्पिटल या ठिकाणी दाखल करण्यात आले होते. मात्र उपचारापूर्वीच त्याचा मृत्यू झाल्याचे डॉक्टरांनी सांगितले. याबद्दल अधिक माहिती ग्रामस्थांनी दिलेली असून जोपर्यंत गुन्हा दाखल होत नाही तोपर्यंत आम्ही मृतदेह ताब्यात घेणार नाही अशी भूमिका मांडली.
नमस्कार, मी नवनाथ चव्हाण, उपजिल्हा प्रमुख शिवसेना. बसवेश्वरनगर येथील विद्यार्थी अनुराग तिप्पण्णा राठोड हा श्री संत गाडगेबाबा महाराज आश्रम प्रशाला कवठे येथे शाळेला गेला असता येताना बस चालकाच्या आणि तेथील शिपाईच्या हलगर्जीपणामुळे आज त्या एका विद्यार्थ्याचा नाहक बळी गेलेला आहे. तरी या सगळ्या सर्व घटनेला पूर्ण शाळा प्रशासन, कर्मचारी आणि तेथील जे प्रशासन आहे, संस्थापक वगैरे, या सगळ्या गोष्टीला हे जबाबदार आहेत. कारण आज ज्या बसची कॅपॅसिटी पस्तीस सीटर आहे तिथं शंभर शंभर विद्यार्थ्यांना घेऊन जातात आणि ज्यावेळेस शाळेचं पट कमी आहे तर घरोघरी फिरून विद्यार्थी गोळा करतात. म्हणजे विद्यार्थी गोळा करणं हेच तेवढं त्यांचं काम आहे, पण त्या मुलांच्या म्हणजे सुरक्षेचे काही त्यांना काही घेणं देणं नाही. त्या बसमध्ये सेफ्टी किट नाहीये, फायर ब्रिगेडचं सिलेंडर नाहीये आणि दरवाजा असून ते तिथले कर्मचारी दरवाजाच लावत नाहीत आणि स्टेटमेंट असं देतात की मुलांच्या हलगर्जीपणामुळे ते मुलगा पडलं गेलं. हे सरळ सरळ म्हणजे जनतेची आणि आमच्या ग्रामस्थाची फसवणूक आहे. त्या बळी गेलेल्या बालकाच्या परिवाराला न्याय मिळावा यासाठी सर्व बसवेश्वर ग्रामस्थ आज रस्ता रोको आंदोलन करणार आहे आणि प्रेतसहित ताब्यात घेणार नाही.
बस कोणाची होती? शाळेचीच होती का काय?
शाळेची बस आहे, शाळेचं शाळेची बस आहे, शाळेची फिटनेस नाही, आतील व्यवस्था वगैरे मी त्याचं पूर्ण व्हिडिओ फुटेज वगैरे तुम्हाला दिलेलंच आहे, ते तुम्हाला माहीत होऊन जाईल.
ठीक
साधारण कधी घटना घडली?
साडे अकरा ते साडेबाराच्या आसपास ही घटना घडली आहे.
ठीक.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.